साथियों नमस्कार. अलीकडे होतंय काय आपल्या देशात मा माहीत आहे का? आपल्या देशात मतांची संख्या ही काँग्रेस आणि भाजप यांच्याच नावाच्या तीन पर्सेंट ब्राह्मणांच्या राजकीय टोळ्या आडीपाडीने सत्ता भोगताना दिसतात. म्हणजे काँग्रेस आणि भाजपा ह्याच आडीपाडीने सत्ता भोगताना दिसतात. पण परिस्थिती याच्यापेक्षा खूप निराळी पाहिजे होती, जी आज नाही आहे. आपल्या देशात मतांची संख्या असूनही काँग्रेस आणि भाजप नावांच्या तीन पर्सेंटच्या ब्राह्मणांच्या राजकीय टोळ्या आडीपाडीने सत्ता भोगतात. या दोन टोळ्यांशिवाय कोणाचीही सत्ता येत नाही. याचाच अर्थ या दोन्ही टोळ्यांच्या नावाने तीन पर्सेंटचे विदेशी ब्राह्मण ठरवून आपल्या व आपल्या देशाचा कार्यक्रम करत आहेत. जागे व्हा, देश आपला आहे. मतसंख्या आपली असूनही मतसंख्येच्या आधारावर लोकशाही आपल्याकडे पाहिजे ती अस्तित्वात नाही. फक्त ह्या दोन टोळ्यांनाच इकडे नाही तर तिकडे अशा प्रकारची लोकशाही ही जास्त प्रकारे टिकणार नाही. लोकशाहीच्या नावाखाली ही चालवलेली भ्रष्टशाही आहे आणि त्याच्यामुळे सर ठरवणारे आणि म्हणजे चालवणारे कोण, याला जबाबदार कोण आहेत, तर हे आपलेच लोक आहेत. आपल्यातलेच जे मतपरिवर्तनवादी लोक, म्हणजे मत मतपरिवर्तनवादी या लोकांना विरोध करणारे जे लोक आहेत ते लोक आहेत जे समाजामध्ये मतपरिवर्तन व्हावे, जे समाजात चांगले परिवर्तन व्हावे याच्याकडे अजूनही लक्ष देताना दिसत नाही आणि त्याच्यामुळेच ही असली परिस्थिती आज आहे. भारतामध्ये काँग्रेस आणि बी जे पी शिवाय दुसरी कोणती परिस्थितीच तयार करायची नाही आहे त्यांना. संविधानावर आधारित चालणारी व्यवस्थाच त्यांना टिकू द्यायची नाही आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी संविधान दिल्यानंतर थोडीशी का होईना यांना जो अवसर मिळालेले आहे तर त्याच्यामुळे ते अजून अजून वरचढ होताना दिसत आहेत. जे पूर्वपारपासूनच या बहुजनांना गुलामीत टाकून ठेवण्यात व्यस्त होते ते आजही त्यांचे स्वरूप बदललेले आहेत. ब्राह्मण गावखेडे सोडून शहरामध्ये गेले आहेत, मोठ्या मोठ्या पदावरती गेलेले आहेत, मोठे मोठे उपभोग घेत आहेत. त्यांना तसंच वाटते की आम्ही उपभोगच घेत राहावे आणि दुसऱ्यांना मात्र त्या संधीचा फायदाही न मिळावा याच्यासाठी ते कुठले तरी डोमिनेट करण्याची व्यवस्था एनी टाईम ते लागू करू पाहतात. भ्रष्ट व्यवस्था एनी टाईम चालू राहिली पाहिजे. म्हणजे आम्हाला आजपर्यंत आमचा इतिहासच तो आहे की आम्ही भ्रष्ट व्यवस्थेनं उच्च स्तरावर पोहोचलेलो आहे. तर तशीच व्यवस्था अजूनही ते समोर चालत राहिली पाहिजे. आमची पिढी तशीच कामात कामात व्यस्त राहिली पाहिजे. बहुजनांचे पोरं शिकून मोठे व्हावे, त्यांच्याही मनात प्रज्ञा जागृत व्हावी, त्यांच्याही मनात करुणा उत्पन्न व्हावी, असल्या प्रकारची समतावादी व्यवस्थाच न राहावी याच्यासाठी हे सर्व प्रयत्न करत राहतात. आणि याच्यामुळे आणि अशा प्रकारे हे देश चालवू पाहत आहेत. आणि याच्यामुळेच आज ही परिस्थिती आलेली आहे की कोणताही देश आपल्या भारताला सन्मान देण्यासाठी तयार होत नाही आहे. डॉलरच्या प्रमाणात रुपयाचा मूल्य घसरलेलं आहे. बाहेरच्या आजूबाजूच्या ज्या अर्थव्यवस्था होत्या त्या कोलमडून पडत आहेत, कारण रुपयाचं एवढा घसरलेला आहे आणि त्यामुळे त्यांनीसुद्धा भारत देशावर विश्वास ठेवणे हे कधीही आता विश्वासपात्र असं त्यांना म्हणजे वाटत नाही आणि त्याच्यामुळे ते सुद्धा साथ सोडत आहेत. आणि परकीयांचं तर आक्रमण होतच आहे, स्वतःच्या घरातही असे बिनबुडाचे माणसं आलेले आहेत, चमचे लोक तयार झालेले आहेत की ज्याच्यामुळे ह्या पूर्ण समाजव्यवस्थेलाच पोखरल्यासारखं होत आहे. सांगण्यासारखं बहुत काही आहे, परंतु समजून घेण्यालायक मी एवढेच म्हणतो की आपल्या देशामध्ये जर व्यवस्थाच पूर्ण परिवर्तनाकडे गेल्याशिवाय हे चांगले सकारात्मक गोष्टी घडणार नाही. तेव्हा आपणही लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या गोष्टींना समजून घेतलं पाहिजे. तर ह्या गोष्टीचा खूप येणाऱ्या पिढ्यांवर फरक पडतो. येणारी पिढी हे आपल्याला अत्यंत कमजोर समजणार आहे जर आपणच आज सवरलेलं म्हणजे ह्या प्रश्नांपासून, ह्या समस्येंपासून जर नवीन मार्ग, चांगला मार्ग मोकळा केला नाही तर. आणि याच्यासाठीच सांगणं आहे की सज्जन हो, भाऊ, दोस्तांनो, की आपण तुम्ही समजा महापुरुषांच्या विचारांना घेऊन समोर प्रामाणिक चाला. आजचे दिवस वर्तमान काळातले दुःखाचे जातील, पण नक्कीच प्रामाणिक प प्रामाणिकपणाच्या आणि सत्याच्या जोरावर तुम्ही उद्या आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला मी सत्यासाठी आणि प्रामाणिकपणासाठी संघर्ष केलो याचा जरूर अभिमान राहील. आणि त्याच्यामुळेच congressbjp किंवा कोणत्याही पक्षातील असो, चांगल्या प्रामाणिक लोकांना निवडून द्या जे चांगले बारीक बारीक डीपली प्रश्न हाताळतायत अशा लोकांना निवडून द्या. आणि केवळ टोळ्यांचा जमाव असणारे आणि केवळ दिशाभूल करणाऱ्या अशा लोकांना निवडून अजिबात द्यायचं नाही. त्यांच्यावर आपणच असा कडक निर्बंध लावल्यासारखे त्यांच्याकडे मतं देण्याचा प्रभाव कमी करा, तेव्हाच हे परिवर्तन होईल आणि कोणत्याही मग ते राज्य असो, महाराष्ट्र राज्यामध्ये चांगली शांतता प्रस्थापित होईल. आजकाल तर निसर्गानेही साथ सोडून दिल्यासारखंच होत आहे. निसर्गामध्ये खूप सारे चेंजेस होत आहेत आणि याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रावर होताना दिसत आहे. पुऱ्या महाराष्ट्रभर जागोजागी शेतकरी हा हवालदिल होत आहे. शेतकऱ्यांच्या समस्यासुद्धा सरकार ऐकत नाही आहे. तर ह्या गोष्टीवर सुद्धा मुख्य प्रामुख्याने म्हणजे सवाल उभे राहायला हवेत, या गोष्टीवर विचार राहायला हवा. आणि तुमचे मत काय आहे तर तुम्ही मित्र हो जरूर कळवा. अजून मी चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे तयारी करून व्हिडिओ बनवेन. तर माझ्या व्हिडिओला ह्या लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर thank you, तुमचे मनापासून स्वागत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भारत.